मी ram fajge माझ्या सर्व अच्युतगोत्रीय परिवारास सादर दंडवत प्रणाम. मंडळी, आज आपण इथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या घटना आणि त्या घटनेची नोंद आपण इथे पाहणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या झालेल्या घटना क्रमाक्रमाने इसवी सनानुसार मी इथे तुम्हाला दाखवत आहे. जेव्हा बडोज प्रांतामध्ये विशालदेव जे प्रधान होते, त्यांचा मुलाचे नाव होते हरिपाळ देव. ते हरिपाळ देव त्यांचा जन्म झालेला होता 1195मध्ये आणि 25 वर्षानंतर त्या मुलाचा हरिपाळ देवाचा जेव्हा मृत्यू झाला तो म्हणजे 1220मध्ये. आणि महानुभाव पंथाचे तिसरे अवतार श्री चक्रपाणी प्रभू यांनी हरिपाळ देवाचा देह स्वीकारला तो म्हणजे 1220मध्ये. आणि श्रीचक्रपाणी प्रभूंनी हरिपाळ देवाच्या त्या देहामध्ये राहून हरिपाळ देव गुजरातमध्ये एकूण 12 वर्ष 6 महिने होते, ते म्हणजे 1220 ते 1232चा हा काळ. त्यानंतर रुद्रपूरला ते रामयात्रेच्या निमित्ताने गुजरात प्रांत त्यांनी सोडला आणि रुद्रपूरला येऊन श्री गोविंदप्रभू बाबांकडून त्यांनी शक्ती स्वीकार केलेला आहे तो म्हणजे 1233 मध्ये. श्री गोविंदप्रभू बाबांकडून शक्ती स्वीकार केल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मौन अवस्थेमध्ये मौन अवस्था धारण करून त्यांनी सालबर्डीच्या जंगलामध्ये 12 वर्षाचे मौन व्रत धारण केलेले होते, ते म्हणजे 1233 ते 1245चा हा काळ. त्यानंतर काटोल आणि औरंगल या प्रदेशामध्ये स्वामी गेलेले होते, तर तो काळ एकूण 4 वर्षाचा होता. तर त्या काळातील लीळा आपल्या पंथामध्ये उपलब्ध नाही आहेत. त्यानंतर सेंदूरजन आणि लोणारमध्ये तर हा काळसुद्धा 1249 ते 1261 हा कालावधी हा तो सुद्धा 12 वर्षाचा आहे. त्यानंतर कृष्णदेव राजाची व महादेव राजासह भेट 1259मध्ये झालेली आहे. गोंडवाडा भोगराम भंडारा हा सुद्धा 1261 ते 1264, ठीक आहे. स्वामींचा 1233 ते 1264 पर्यंतचा म्हणजेच 31 वर्षाचा काळ एकांकाचा काळ होता. म्हणजे या काळामध्ये 1233 ते 1264 या काळामध्ये स्वामींसोबत भक्त मंडळी, त्यांची भक्त नव्हते, स्वामी एकांकामध्ये फिरत होते. त्यानंतर जो स्वामींचा प्रवास झाला, पैठणला जेव्हा स्वामी आले आणि त्यांनी पैठणला येऊन बाईसांना प्रेमदान दिलेलं आहे, ते म्हणजे 1264मध्ये. पूर्वार्धाचा काळ आहे. पूर्वार्धाचा काळ म्हणजेच ज्या स्वामींच्या लीळा झालेल्या आहेत, एकांकाच्या लीळा पूर्वार्धातील आणि उत्तरार्धातील. तर पूर्वार्धात 4 वर्ष होते स्वामी, तर तो पूर्वार्धाचा काळ आहे 1264 ते 1268 या काळामध्ये. आचार्यांचे अनुसरण झालेले आहे 1268मध्ये. उत्तरार्ध ज्या लीळा असतात त्या 4 वर्षाच्या होत्या, म्हणजे 1269 ते 1272मध्ये. आणि जेव्हा स्वामी महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्रातील कर्मठ लोकांच्या कार्याला परेशान होऊन त्यांनी उत्तरपंथी जाण्याचे गमन सुरू केलेले आहे, ते म्हणजे फेब्रुवारी महिना होता तो 1272मध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्राला सोडून उत्तरपंथी गमन केलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील या महानुभाव पंथांची धुरा महादाईसा आणि नागदेवाचार्यांनी स्वीकारली आणि त्यानंतर त्यांनी लीळाचरित्राचे लेखन केलेले आहे 1275मध्ये. वच्चाहरण झालेले आहे ते म्हणजे 1278मध्ये. महाराष्ट्रातील पहिली कवयित्री म्हणजेच महादंबा यांनी महादंबेचे ढवळे ते लेखन केलेलं आहे 1278 ते 1280 या कालावधीमध्ये. तर हे होतं mahanubhav panth यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या झालेल्या कार्याची नोंदणी, घटना आणि त्यांची नोंदणी इसवी सनानुसार. तर पुन्हा भेटत राहू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये पाठवायला विसरू नका. दंडवत प्रणाम.